नमस्कार बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते आता एक नजर ठळक बातम्यांवर माध्यमांचं स्वातंत्र्य गरजेचं असलं तरी देशाची सुरक्षा अत्यंत महत्वाची व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन भारतीय अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं सक्षम होण्यासाठी खासगी क्षेत्रात गुंतवणूक वाढणं अत्यावश्यक केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली जम्मू काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलात आज झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान प्रत्येक गाव पक्क्या रस्त्यानं जोडलं गेलं तरच आदिवासी भागाचा विकास होईल नितीन गडकरी राज्यात सहकारी संस्थांमार्फत रोजगार केंद्र उभारून लाखो कुशल कामगार निर्माण करणार सहकार मंत्री सुभाष देशमुख विधानपरिषद निवडणुकीचं चित्र स्पष्ट काँग्रेस राष्ट्रवादी आमने सामने बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आश्रमशाळा अत्याचार प्रकरणी आणखी चार जणांना अटक दहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी मराठी रंगभूमी दिनी ज्येष्ठ रंगकर्मी लीलाधर कांबळी आणि चंदू डेगवेकर यांना रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार जाहीर सिंगापूर इथल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र कन्यांची छाप रेश्मा मानेला सुवर्ण तर सोनाली तोडकरला रौप्य पदक आणि आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेत चीनवर दोन एक अशी मात करत भारतानं पटकावलं अजिंक्यपद सविस्तर वृत्त माध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित राखणं गरजेचंच मात्र देशाची सुरक्षा ही अत्यंत महत्वाची दृष्टीनं सुरक्षाविषयक वार्तांकनासाठी केंद्र सरकार लवकरच नियमावली आणणार असल्याची माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली आहे आज चेन्नईमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते प्रसार माध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याबरोबरच जबाबदारीचं भानही बाळगायला हवं हो असं ते म्हणाले भाजपा सरकार देशाच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं पठाणकोट दहशतवादी हल्ल्याच्या वेळी सुरक्षेसंदर्भातले नियम मोडून वार्तांकन केल्यामुळेच एका वृत्तवाहिनीवर एक दिवसाची बंदी आणली असं त्यांनी सांगितलं या वाहिनीवर सरकारनं केलेली कारवाई योग्यच असून त्यावर टीका करणं राजकीय हेतूनं प्रेरित आहे असंही नायडू म्हणाले काँग्रेसच्या काळातही याच नियमाअंतर्गत एकवीस विविध वाहिन्यांवर कारवाई करण्यात आली होती याचा उल्लेखही त्यांनी यावेळी केला मुंबईवरच्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याच्या वेळी झालेल्या सदोष वार्तांकनामुळे दहशतवाद्यांना फायदा झाला आपल्या सुरक्षा रक्षकांच्या हालचालींबाबत त्यांना माहिती मिळत होती याकडे वेधत त्यांनी सुरक्षेशी संबंधित वार्तांकनाबाबत केंद्र सरकार नियम करणार असल्याचं यावेळी सांगितलं सार्वजनिक आणि परदेशी गुंतवणुकीचा ओघ कायम असला तरी भारतीय अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं सक्षम होण्यासाठी खाजगी क्षेत्रात गुंतवणूक वाढणं अत्यावश्यक आहे त्यासाठी बँकांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त आहे देशांतर्गत गुंतवणूक हे अद्यापही भारतासमोर आव्हान असल्याचं जेटली कर्ज इथं संदर्भात आयोजित संमेलनात संम्विनात बोलत होते देशांतर्गत बाजार अधिक मजबूत करायचा असेल तर बँकांनी खासगी क्षेत्राला पाठबळ द्यायला हवं असे ते म्हणाले परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी थेट परदेशी गुंतवणुकीसंदर्भातली धोरणं शिथिल केल्याचं सा त्यांनी सांगितलं जागतिक स्तरावरील अर्थव्यवस्थेची गती संथ दिसत असताना भारतीय अर्थव्यवस्था मात्र जलदगतीनं विकास साधत असल्याचा पुनरुच्चार जेटली यांनी यावेळी केला काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलात आज झालेल्या चकमकीत सुरक्षा दलानं एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं तर या चकमकीत एक जवान जखमी झाला काश्मीर खोऱ्यात तब्बल एकशे सोळा दिवसानंतर काल संचारबंदी पूर्णपणे उठवण्यात आली होती त्यानंतर जनजीवन पूर्वपदावर येत होतं मात्र आज काश्मीरमध्ये पुन्हा हिंसाचार उफाळून आला आंदोलक आणि सुरक्षा दलात झालेल्या चकमकीत सुमारे बारा जण जखमी झाले ईदगाह भागातील कैसर सोफी या सोळा वर्षाच्या मुलाचा मृत्यू संशयास्पद असल्याचा आरोप करत त्याच्या अंत्यसंस्कारानंतर जमावानं सुरक्षा दलावर केली काश्मीरमध्ये बांदीपुरा जिल्ह्यात आणखी एका शाळेला आज लक्ष्य करण्यात आलं शाळेच्या इमारतीला लावलेल्या आगीत इमारतीचं मोठं नुकसान झालंय काश्मीर खोऱ्यातील अशांततेच्या वातावरणात आतापर्यंत बत्तीस शाळांना लक्ष्य करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं आदिवासी भागाचा विकास साधायचा असेल तर प्रत्येक गाव पक्क्या रस्त्यानं जोडलं गेलं पाहिजे असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाच्या एकशे चाळीस किलोमीटर रस्त्याच्या चौपदरीकरण कामाच्या शुभारंभाच्या कोनशिलेचं अनावरण गडकरी यांच्या हस्ते आज त्यानंतर आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते या कामासाठी सुमारे पाच हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून या चौपदरीकरणामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला खड्डे पडू नयेत यासाठी उत्कृष्ट तंत्रज्ञान वापरून रस्ते तयार करण्यात ते येत असल्याचं त्यांनी सांगितलं ग्रामीण भागात शेतीसोबत उद्योग उभारले गेले आणि महामार्गाचा विकास झाला तर ग्रामीण भागात झपाट्यानं परिवर्तन होईल असं गडकरी म्हणाले मनमाड धुळ रेल्वे मार्गाचं काम येत्या सहा महिन्यात सुरू केलं जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं शेतीच्या विकासासाठी वीज आणि पाण्यासह दळणवळण व्यवस्थेच्या विकासाची गरज आहे असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं नाशिकच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात आयोजित दुसऱ्या राष्ट्रीय फलोत्पादन परिषदेत परिषदत्तआज बोलत होते जलसंवर्धन हा शेती विकासाचा मार्ग असून जलसंवर्धनासाठी अधिकाधिक बांधण्याची गरज त्यांनी व्यक्त केली देशात फलोत्पादन क्षेत्रात महाराष्ट्र अग्रेसर असावा यासाठी राज्य सरकार काम करत आहे असं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी या परिषदेत सांगितलं कांदा चाळींचं सा थकीत अनुदान देण्याचा निर्णय येत्या आठ दिवसात घेण्यात येईल तसंच द्राक्ष उत्पादकांच्या अडचणी सोडवण्यावर भर देण्यात येईल ग्वाहीही फुंडकर यांनी यावेळी दिली राज्यात सहकारी संस्थांमार्फत साडेतीन हजार रोजगार केंद्र उभारून लाखो कुशल कामगार निर्माण करण्यात येणार असल्याची माहिती सहकारमंत्री सुभाष देशमुख यांनी दिली सोलापूर जिल्ह्यातल्या होडगी गावात महिला उद्योग निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ आज देशमुख यांच्या हस्ते झाला त्यावेळी ते ते बोलत होते महाराष्ट्रातल्या कौशल्यावर आधारित उद्योगांचा विकास व्हावा म्हणून कौशल्य विकास विभागाची स्थापना करण्यात आली सरकारी उद्योगात कौशल्यावर आधारित कुशल मनुष्यबळ निर्माण करणं हे सरकारचं ध्येय आहे असं त्यांनी सांगितलं होडगी गावात उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पांतर्गत तीनशे पन्नास महिलांना शाळेच्या बॅगा सैनिकी पिशव्या टिफिन बॅग्स बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे महिलांना पारंपरिक उद्योग सोडून कौशल्यावर आधारित प्रशिक्षण मिळाल्यानं स्वतःचा व्यवसाय करण्याची संधी मिळेल असंही देशमुख यावेळी म्हणाले राज्य परिषदेच्या सहा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी काही उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यानंतर एकूण उमेदवारांचं चित्र आता स्पष्ट झालं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी न केल्यानं या दोन्ही पक्षांचे उमेदवार या निवडणुकीत एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत नांदेड मतदारसंघातून काँग्रेसकडून अमर राजूरकर तर अपक्ष श्यामसुंदर यांच्यात लढत होईल शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेससह भाजपा आणि शिवसेनेचाही पाठिंबा आहे सांगली सातारा मतदारसंघात काँग्रेसकडून मोहन कदम राष्ट्रवादी शेखर गोरे यांच्यात थेट लढत आहे त्यांना दोन अपक्ष उमेदवारांचाही सा सामना करावा लागेल शिवसेनेचे जयवंत सावंत शंकर काँग्रस्तिशंकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार संदीप बाजोदिया यांच्यात तिरंगी लढत होणार मतदारसंघात भाजपाच अशोक येनपुरे राष्ट्रवादी अनिल भोसले आणि संजय जगताप यांच्यात लढत होईल राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंडखोरी केलेले विलास लांडे यांनीही अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता तो काही तांत्रिक घेता आला नाही मात्र राष्ट्रवादीच्या अनिल भोसले यांनाच आपला पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर आहे जळगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव देवकर आणि एकनाथ खडसे यांचे समर्थक गुरुमुख जगवानी यांनी आपले अर्ज मागे घेतले त्यामुळे गिरीश महाजन यांचे समर्थक भाजपाच्या चंदुलाल पटेल यांचा अन्य सात अपक्ष उमेदवारांशी सामना होणार आहे भंडारा गोंदिया मतदारसंघात प्रफुल्ल अगरवाल राष्ट्रवादीचे राजेंद्र जैन आणि भाजपचे परिणय फुके यांच्यात लढत होईल या मतदारसंघात पाच अपक्ष उमेदवारही उभे आहेत विधान परिषदेची ही निवडणूक एकोणीस नोव्हेंबरला होणार असून बावीस नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहे बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे शाळेत घडलेल्या अत्याचार प्रकरणी आणखी चार, चार आरोपींना अटक करण्यात आली असून या आरोपींना आज खामगाव सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं या चारही आरोपींची दहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली या प्रकरणातल्या आरोपींची संख्या आता पंधरा झाली आहे त्यातल्या अकरा जणांना कालच सत्र न्यायालयानं येत्या दहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत पाठवलं या प्रकरणाकडे सरकार अतिशय गांभीर्यानं पाहत असून दोषींवर कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं संस्थेतल्या दोषी कर्मचाऱ्यांना सरकारनं निलंबित केलं असून निनाभाऊ कोकरे या आश्रमशाळेची मान्यताही रद्द करण्यात आली आहे दरम्यान राष्ट्रीय बाल विकास संरक्षण आयोगानं बुलडाण्यातील लैंगिक अत्याचार प्रकरणी राज्य सरकारकडून अहवाल मागितला आहे बुलढाणा बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आश्रमशाळेतल्या अल्पवयीन आदिवासी पीडित मुलीला मनोधैर्य योजनेतून राज्य महिला आयोगाच्या वतीनं दोन लाख रुपयांची मदत देण्यात येणार राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी आज बुलडाणा इथं पत्रकार परिषदेत ही घोषणा केली आहे रहाटकर यांनी आज पाळा गावातल्या कोकरे आदिवासी निवासी आश्रम शाळेला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. या निवासी शाळेची मान्यता शासनानं रद्द केली असून या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं लवकरच दुसरीकडे पुनर्वसन करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना पाच लाख रुपयांची मदत करण्याबाबत सभागृहात दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी होऊ न शकल्यानं सरकारच्या विरोधात हक्कभंग दाखल करणार असल्याची माहिती विधानसभेतले विरोधी पक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे प्रवरा सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा आरंभ विखे पाटील यांच्या उपस्थितीत झाला त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते केवळ घोषणांचा पाऊस आणि स्वप्नांची मालिका दाखवणारं सरकार आहे असा आरोपही त्यांनी यावेळी केला मध्ये मराठी भाषकांनी एक नोव्हेंबर काळा दिवस म्हणून पाळला होता यावेळी काढलेल्या मोर्चावर पोलिसांनी लाठीमार केला होता या, के या घटनेचे पडसाद आज कोल्हापुरात उमटले कर्नाटकातून महाराष्ट्रात येणाऱ्या गाड्यांना आज शिवसैनिकांनी कागल सीमेवरच अडवलं त्यामुळे पुणे बंगळुरू महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली शिवसैनिकांनी कर्नाटकचा परवाना असलेली एकही गाडी महाराष्ट्रात येऊ दिली नाही तसंच सार्वजनिक वाहतूक करणाऱ्या गाड्याही कर्नाटकात परत पाठवल्या जोपर्यंत कर्नाटक सरकार मराठी बांधवांवरील अत्याचार बंद करत नाही तोवर शिवसेना आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला भ्रष्टाचारमुक्त पारदर्शी प्रशासनासंदर्भात जनजागृती करण्याच्या दृष्टीनं देशभर राबवण्यात आलेल्या दक्षता जागृती सप्ताहाचा समारोप आज झाला नागपुरात आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नागपूर परिक्षेत्राचे अप्पर पोलीस अधीक्षक राकेश शर्मा यांच्या उपस्थितीत दक्षता जनजागृती सप्ताहाचा समारोप झाला भ्रष्टाचार मुक्त समाज करायचा असेल तर स्वतःमध्ये बदल घडवून आणायला हवा असं शर्मा यांनी यावेळी सांगितलं योग्य वेळेला भ्रष्टाचारासंदर्भातली तक्रार करून गुन्हेगार पकडून देण्यात ज्या व्यक्तींनी योगदान दिलंय त्या व्यक्तींचा यावेळी सत्कार करण्यात आला या सप्ताहादरम्यान अनेक ठिकाणी विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली याचा एक भाग म्हणून यवतमाळ जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय कला मंडळानं गावागावात जाऊन पथनाट्य सादर केली लाच देणं आणि लाच घेणं हा गुन्हा आहे असा संदेश या माध्यमातून दिला गेला रेल्वे स्थानकं म्हणजे सर्वाधिक वर्दळीची ठिकाणं आपल्या नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं हजारो लोकांची ये जा तिथे दिवसभर होत असते या लोकांच्या चालण्याच्या चा वेळी होणाऱ्या घर्षणातून वीज निर्मिती करण्याचा एक आगळावेगळा प्रयत्न नागपूरच्या रेल्वे स्थानकावर सुरू करण्यात आला सोलार एनर्जीवर वीज तयार करण्याच्या प्रयोगानंतर आता नागपूर रेल्वे स्थानकावर प्रायोगिक तत्वावर प्रवाशांच्या चा चालण्यामुळे होणाऱ्या घर्षणातून वीज निर्मिती केली जाते मुख्य प्रवेशद्वारातच ही वीज निर्मिती करणारी यंत्रणा बसवण्यात आली आहे यावरून चालत गेल्यानंतर एका स्टेपमुळे जवळपास दहा वॅट वीज तयार होत असते झिरो पॉईंट एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं हे उपकरण शोधून काढलं नागपूर स्थानकावर राबवण्यात आलेल्या प्रयोगात तयार झालेल्या विजेवर पंचवीस वॅटचे चार लाईट सुरू आहेत रात्रीच्या वेळेला हे लाईट सुरू करण्यात येतात या डिव्हाइसवर मोबाईल सुद्धा स्वतः स्टेप करून चार्ज करू शकतो मानसा चलने सोबे ही वीज निर्मित होता प्रवीण कुमार यानी सांगितला। ये हमारा जो एक टाइल है जो एवरेजली टेन वॉट इवरी फ्लिक यानी पर स्टेप वो क्रिएट करता है और हम लोग जितने समेस टाइल्स लगाएंगे उस अनुसार से हम लोग आगे के रिक्वायरमेंट पे कितना उसका रिक्वायरमेंट है कितने फुट फुट मतलब फुट, फुटफॉल फुट, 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 गिर रहे हैं उसके अनुसार से हम लोग इसका पावर डिसाइड करते हैं बट वन एवरेजली कंसिडर की वो टेन वॉट परफ्ली भविष्यातली विजेची गरज लक्षात घेता नागपूर रेल्वे स्थानकावर राबवण्यात आलेला उपक्रम नक्कीच उपयुक्त ठरेल अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर गेल्या चार दिवसापासून आंतरजिल्हा बदली शिक्षकांचं उपोषण सुरू आहे मात्र या उपोषणाची जिल्हा प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नसल्यानं पंधरा बदलीग्रस्त शिक्षकांनी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे अमरावती जिल्हा परिषदेअंतर्गत दोन हजार सात पासून शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीबाबत कुठलीच अंमलबजावणी अमरावती जिल्हा परिषद शिक्षण विभागानं नाही उलट शासनाची दिशाभूल करून दोन हजार दहा अकराच्या रिक्त पदांचा चुकीचा अहवाल शिक्षण संचालकांकडे सादर केला असा आरोप प्रहार शिक्षक संघटनेनं केला आहे प्रशासनानं जर आंदोलनाची दखल घेतली नाही तर आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही संघटनेनं दिला आहा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव साजरा करण्याबाबत मागील वर्षापासून वाशिम जिल्ह्यातल्या पांगरी नवघरे गावात निर्माण झालेला तिढा न्यायालयीन लढाईनंतर आज अखेर सुटला आह यानिमित्त गावात विजयी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं तब्बल सतरा वर्षानंतर गावात निघालेल्या मिरवणुकीत बौद्ध बांधव मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते यावेळी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता एकोणीशे अठ्ठ्याण्णव पासून भीम जयंतीला मिरवणूक काढण्याची परवानगी कायदा सुव्यवस्थेचं कारण देऊन नाकारण्यात आली होती त्यामुळे गावातल्या बौद्ध बांधवांनी याबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल करून दाद मागितली होती यावर निर्णय देताना कायद्याच्या कक्षेत राहून मिरवणुकीची परवानगी द्यावी असा आदेश न्यायालयानं दिला आहा गडचिरोलीमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावं यासाठी गडचिरोली पोलिसांतर्फे या, या कुटुंबियांसाठी महाराष्ट्र दर्शन सहलीचं आयोजन करण्यात आलंय आज गडचिरोली इथून शहीद पोलिसांचे एकशे वीस कुटुंबीय अकरा दिवसांच्या महाराष्ट्र दर्शन सहलीसाठी रवाना झालेत या प्रवासात हे सर्वजण गणपतीपुळे कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरासह महाराष्ट्रातील इतर पर्यटन स्थळांनाही भेट देणार असल्याचं गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख यांनी सांगितलं दक्षिण मुंबईत वाडी बंदर पूर्व पूर्वमुक्त मार्गावर आज एका टॅक्सीला झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर झाले आहेत मृतांमध्ये दोन बालकांचाही समावेश आहे जखमींना जे रुग्णालयात दाखल करण्यात आले सुरतहून मुंबईत आलेले नऊ जण टॅक्सीतून मुंबादेवीच्या मुंबा दिशेनं जात असताना सकाळी नऊ वाजता टॅक्सी चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टॅक्सी दुभाजकाला आदळून हा अपघात झाला आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया प्रसार भारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं ता पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पीबी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ डब्ल्यू वर उपलब्ध मराठी रंगभूमी दिनाचं औचित्य साधून राज्य शासनाच्या रंगभूमी जीवन पुरस्कारांची आज घोषणा करण्यात आली आहे नटवर्य प्रभाकर पणशेकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते लीलाधर कांबळी यांना तर संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ रंगकर्मी चंद्रकांत उर्फ चंदू डेगवेकर यांना जाहीर झाला आहे पाच लाख रुपये मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या दोन्ही पुरस्कारांचं आहे सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी आज मंत्रालयात या पुरस्कारांची घोषणा केली हे पुरस्कार लवकरच समारंभपूर्वक प्रदान केले जाणार आहेत सिंगापूर येथे सुरू असलेल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेचा पहिला दिवस दोन्ही महाराष्ट्र कन्यांनी आज गाजवला कोल्हापूरच्या रेश्मा माने हिनं त्रेसष्ट किलो वजनी गटात सुवर्ण पदकाची कमाई केली तर बीडच्या सोनाली तोडकरनं अठ्ठावन्न किलो वजनी गटात रौप्य पदक पटकावलं या दोन्ही महाराष्ट्राच्या कन्यांनी मिळवलेल्या या अभूतपूर्व यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होतं आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेच्या अंतिम लढतीत भारतानं चीनवर दोन विरुद्ध एक गोलनं मात करत आज अजिंक्यपद पटकावलं आहे राऊंड रॉबिन पद्धतीनं खेळल्या गेलेल्या या स्पर्धेत काल झालेल्या चुरशीच्या गटवार साखळी सामन्यात भारतीय संघाला चीनकडून तीन दोन असा पराभव पत्करावा लागला होता मात्र गटात भारतानं दुसरं स्थान पटकावून या स्पर्धेच्या अंतिम फेरीतलं स्थान निश्चित केलं आणि आता हवामान गेल्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं होतं कोकण मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट तर मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं य्वि छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे आणि आता तापमान अंश सेल्सिअस मुंबई कमाल चौतीस किमान एकोणीस नागपूर बत्तीस आणि एकोणीस पुणे तीस आणि तेरा औरंगाबाद एकतीस आणि अठरा नाशिक तीस आणि तेरा कोल्हापूर एकतीस आणि पंधरा रत्नागिरी एकतीस आणि पंधरा सोलापूर तेहतीस आणि सतरा आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान पंधरा अंश सेल्सिअस एकदा माध्यमांचं स्वातंत्र्य गरजेचं असलं तरी देशाची सुरक्षा अत्यंत महत्वाची व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन भारतीय अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं सक्षम होण्यासाठी खासगी क्षेत्रात गुंतवणूक वाढणं अत्यावश्यक केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली जम्मू काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलात आज झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान प्रत्येक गाव पक्क्या रस्त्यानं जोडलं गेलं तरच आदिवासी भागाचा विकास होईल नितीन गडकरी राज्यात सहकारी संस्थांमार्फत रोजगार केंद्र उभारून लाखो कुशल कामगार निर्माण करणार सहकार मंत्री सुभाष देशमुख विधान परिषद निवडणुकीचं चित्र स्पष्ट काँग्रेस राष्ट्रवादी आमने सामने बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आश्रमशाळा अत्याचार प्रकरणी आणखी चार, चार जणांना अटक दहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी मराठी रंगभूमी दिनी ज्येष्ठ रंगकर्मी लीलाधर कांबळी आणि चंदू डेगवेकर यांना रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार जाहीर सिंगापूर इथल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र कन्यांची छाप रेश्मा मानेला सुवर्ण तर सोनाली तोडकरला रौप्य पदक आणि आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेत चीनवर दोन एक अशी मात करत भारतानं पटकावलं अजिंक्यप्ला आज मराठी रंगभूमी पाच नोव्हेंबर त्रेचाळीसला सांगली इथे मराठी रंगभूमीचे जनक विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर या मराठी संगीत नाटकाची सुरुवात केली या दिनाचं ऐतिहासिक महत्व आणि औचित्य जपण्यासाठी दरवर्षी मराठी रंगभूमी दिन साजरा केला जातो आज जवळपास एकशे त्र्याहत्तर वर्षांची ही ऐतिहासिक परंपरा तमाम मराठी रंगकर्मींसाठी एखाद्या सणासारखीच असते या दरम्यानच्या काळात या क्षेत्रात अनेक चढ उतार आले त्याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ नाटककार शफात खान यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर नमस्कार